चला बघा, MAHA TETचा निकाल या ठिकाणी आलेला आहे. ठीक आहे, आणि निकाल आल्याच्या नंतर बऱ्याच जणांच्या याच्यामध्ये या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट इथं आपल्याला पाहायला मिळालेली होती. ती गोष्ट अशी होती की मार्क्समध्ये या ठिकाणी तफावत असताना, मार्क्समध्ये या ठिकाणी 82 मार्क असताना सुद्धा एलिजिबल केलं गेलेलं नाही. ठीक आहे, आणि त्याच्या संदर्भामध्ये मी सकाळी सुद्धा बोललो होतो की ते केलं जाऊ शकतं. ठीक आहे, आणि त्याला आपल्याला NCTचं एक जे काही हे आहे, म्हणजे CTETसाठी जे मार्किंगचं तुम्हाला दिलं जातं, तर ते एक या ठिकाणी आपल्याकडं म्हणजे परिपत्रक असणं अपेक्षित आहे. आता बऱ्याच जणांना या ठिकाणी काय झालं होतं की मी परीक्षा परिषदेची या ठिकाणी बाजू घेतोय का, तर हालाकी सकाळचा व्हिडिओ पूर्णपणे जर तुम्ही ऐकला असता तर व्यवस्थित पद्धतीने ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल की मी उपाय शेवटी त्याच्यामध्ये सांगितलेले होते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता त्याच अनुषंगानं या ठिकाणी आपण पाहतोय की मी तुम्हाला सकाळी सांगितलं की परीक्षा परिषदेने काय गोंधळ केलाय तो तुम्हाला सुरुवातीला मी सांगितलं की त्यांनी ते पकडलं नाहीये. ठीक आहे, जे की मी तुम्हाला सांगितलं या ठिकाणी 54.67%, ठीक आहे, जर होत असतील म्हणजे इथं 82 मार्क असतील तर याचा अर्थ या ठिकाणी काय असावायला पाहिजे, तर हे या ठिकाणी 55% आहेत असा त्याचा अर्थ असतो. ठीक आहे, आणि यापूर्वीच्या परीक्षेमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल 82ला, म्हणजे या ठिकाणी 82ला त्यांनी 2021 पर्यंत, 2024 मध्ये दिलेलं नाहीये, पण 2021 पर्यंत त्यांनी हे ग्रेस स्केल पकडलेला आहे याला. ठीक आहे, म्हणजे त्यांनी नंतर 83 केलेलं आहे 2024 मध्ये, 2021 पर्यंत त्यांनी 82लाच पासिंग केलेलं आहे. ठीक आहे, आता याबाबतचं मी तुम्हाला सांगतो, मग जे 2024 मध्ये जे आहेत ते त्यांनी 83ला दिलेत, तुम्हाला हे स्पष्ट सांगेल, पण 83ला च्या त्यांनी 2024ला जे आहेत 82ला पास केले, पण ते 149 पैकी या ठिकाणी कमी करून दिले होते, पण 2021 पर्यंत जे आहे तर ते या ठिकाणी 150 पैकी 82ला पासिंग त्यांनी दिलेलं आहे. हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला क्लिअर सांगतो मी. ठीक आहे, तुम्ही सकाळचाही व्हिडिओ जर व्यवस्थित पद्धतीने ऐकला असता तर तुम्हाला ते कळलं असतं. आता त्याच्यावरतीची चर्चा सोडून द्या, या ठिकाणी काय आपल्याला करता येईल, 54.67 म्हणजेच या ठिकाणी याला 55% पकडलं गेलेलं आहे, कधी 2021च्या निकालाच्या वेळी. ठीक आहे, सो आता आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, म्हणजे पुढचं पाऊल आपलं काय असलं पाहिजे. बऱ्याच जणांची समस्या या ठिकाणी निर्माण झालेली आहे की 82 असून सुद्धा त्यांना एलिजिबल केलं गेलेलं नाहीये. तर आपल्याला या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की इथं जर बघितलं तुम्हाला पाहायला मिळेल की त्यांनी एक जे परिपत्रक दिलेलं आहे ते आपल्याला ऑब्जेक्शन्स घ्यायचे, तर याच्या बरोबरीनंच ज्यांना शक्य आहे, ज्यांच्याकडं 2021 पर्यंतचे जे काही म्हणजे रिझल्ट्स असतील त्यांनी नाव खोडून या ठिकाणी मागच्या साईडला त्यांनी जे दिलेलं आहे त्याचं या ठिकाणी फोटो काढून मला 9793924141 या नंबरवरती संपर्क करा. याचं कारण सांगतो तुम्हाला की मी पुण्यामध्येच आहे आणि पुण्यामध्ये असल्या कारणानं मी परीक्षा परिषदेला डायरेक्टली भेट देऊ शकतो. ठीक आहे, परीक्षा परिषद याच्या ऑफिसला मी या ठिकाणी सोमवारी जाण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. ठीक आहे, सोमवारी फक्त 2021 पर्यंतचे जे विद्यार्थी पास झालेले आहेत त्यांनी फ्रंट पेजचं नाही फोटो टाकला तरी चालेल, म्हणजे त्याचं काही गरज नाहीये. पण मागच्या बॅक साईडला ज्याच्यावरती तुमचा काही संदर्भ नसेल, म्हणजे तुमचं नाव नसेल, कुठल्याही प्रकारचं हे नसेल, बॅक साईडवरती त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे, हे मेन्शन केलेले ते. ठीक आहे, 54.67 म्हणजे त्याला 55% असं पकडलं जाईल. कधी पकडलं जातं तर लक्षात ठेवायचं, इथं 54.5 च्या पुढे जर असेल तर त्याला या ठिकाणी काय पकडलं जाणार आहे, तर 55% असं पकडलं जाईल, असं स्पष्टपणे उल्लेख या ठिकाणी त्या परीक्षा परिषदेनं केलेला आहे. ठीक आहे, मग जेवढे यापूर्वी नाही, मी तुम्हाला ते सांगतो ना, ते कमवून द्यायचे नाही तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे परीक्षा परिषदेला मी जाऊ शकतो. फक्त 2021 पर्यंतचे जे पास झालेले आहेत त्यांनी काय करा, मला या नंबरवरती व्हॉट्सअपला तुमचा त्या ठिकाणी त्या बॅक साईडचा फोटो टाका फक्त, म्हणजे तो प्रूफ म्हणून मला या ठिकाणी दाखवता येणार आहे की 2021 पर्यंत तुम्हीच सांगितलं होतं की ज्यांना 82 मार्क आहेत म्हणजे 54.67 असतील तर त्याला या ठिकाणी 55% पकडलं जाईल. याच्यानंतर तुम्ही कुठल्याही प्रकारचं शुद्धीपत्रक न काढता आत्ता 83 मार्कावालाच का एलिजिबल केलं, 82 मार्कावाला का एलिजिबल केलं नाही, हा प्रूफ सहित दाखवण्यासाठी 2021 चे जे काही रिझल्ट आहेत TETचे त्यांनी एक फोटो फक्त टाका. मी काय करेल या ठिकाणी तिथं परीक्षा परिषदेला सोमवारी जाऊन येतो. ठीक आहे, जर तुम्हाला शक्य असेल तर एक मिनिट, ठीक आहे, एकच मिनिट, एकच मिनिट हा, एक, ठीक आहे, जर ते शक्य असेल, ठीक आहे, माझ्याकडे तो फोटो आलेला आहे कारण भाऊजी ऑलरेडी या ठिकाणी जॉईन असल्या कारण त्यांना मी म्हटलं होतं की फोटो पाठवा. ठीक आहे, येस, हां, येस येस, मिळालेलं आहे बरं का. ठीक आहे, मिळालेलं आहे ते सुद्धा जे तुम्हाला मी आत्ता मागत होतो त्याचा फोटो सुद्धा मिळालेला आहे. ठीक आहे, चला, येस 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 येस, मिळालेलं आहे बरं का. ठीक आहे.
मिळालेलं आहे. त्याचं वाटल्यास या ठिकाणी मी तुम्हाला दाखवू शकतो, त्याच्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी दिलेलं आहे. ठीक आहे, चला, म्हणजे परीक्षा परिषदेकडे जाऊन आपल्याला या ठिकाणी दाद मागता येऊ शकतो. ठीक आहे, आहे तो फोटोही मिळालाय माझ्याकडं, मलाही मिळाला, कारण भाऊजी ऑलरेडी जॉईन आहेत शिक्षक म्हणून, तर त्यांच्याकडून या ठिकाणी मी ते घेतलेलं आहे. ठीक आहे, ते म्हटले होते की डॉक्युमेंट हे सबमिट केलेले असतात, पण त्यांच्याकडे त्याचा स्कॅन केलेली कॉपी होती, कॉपी एक, तर त्यांनी ती पाठवलेली आहे. तर या ठिकाणी काय करता येईल, तर मी त्याला परीक्षा परिषदेमध्ये सोमवारी भेट देऊन येतो. ठीक आहे, आणि त्यांचं म्हणणं स्पष्टपणे ऐकून घेतो, त्यांना याचे प्रूफही देतो आणि त्याच्यावरती तुम्ही सुद्धा आक्षेप नोंदवा. ठीक आहे, आपल्याला तुम्हाला वाटेल 50 रुपये जाते तर 50 रुपये जाऊ द्या, पण आपल्या आयुष्याचा प्रश्न असल्या कारणानं आक्षेप नोंदवणं हे क्रमप्राप्त आहे, गरजेचं आहे. ठीक आहे, NCTEचं जे काही परिपत्रक आहे ते सुद्धा घेऊन जातो, त्याचबरोबरीने या ठिकाणी सीटेटचे काही रिझल्ट्स आहेत ते सुद्धा घेऊन जातो आणि आत्ता जो फोटो आपल्याकडं आलेला आहे तो सुद्धा या ठिकाणी घेऊन जातो, जेणेकरून काय होणार आहे तर ते मी हे करून जाईल. फक्त एवढाच लक्षात ठेवा की गैरसमज करून घ्यायचा नाही, व्हिडिओ पूर्णपणे ऐकत चला, जेणेकरून तुम्हाला काय होईल. सर या रिझल्टचा टेट 3ला फायदा होईल का? टेट 3ला बघूया. ठीक आहे, मला एक सांगा, बोला बोला बोला, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारा. आता जी झाली त्याला नाही फायदा होत बरं का, जी झाली आहे त्याला नाही फायदा होणार, पुढची जी होईल त्याला होईल, मागे जी झालेली आहे त्याला काहीच फायदा होत नाही त्याचा. प्रश्न तुमचे काय असतील तर तुम्ही विचारा, अदरवाईज आपल्याला या ठिकाणी पाहता येईल, थांबता येईल. ठीक आहे, चला 2022चा रिझल्ट पण ठीक आहे, ओके, हो ना हो ना, तेच सांगितलं ना, हो आता होईल त्या TET यानंतर. ठीक आहे, ती जूनमध्ये होणार आहे, साधारणतः जूनमध्ये होईल ती. ठीक आहे, प्रश्न काय असेल तर तो विचारा पूर्णपणे, TET होणारच आहे. मी डायरेक्टली परीक्षा परिषदेला हे जे आता माझ्याकडे प्रूफ आलेलाच आहे, तो मी या ठिकाणी काय करतो, त्याच्यावरचं नाव हाईड करून 100% 82 वाल्यांना त्यांना पास करावं लागेलच. प्रत्येकाचंच ठाम मत आहे, ते तुमचंच नाही माझं पण ठाम मत आहे. कारण शेवटी काय असतं की एका मार्कावरून पुन्हा पुढचा 6 महिन्याचा काळ घालवणं हे काही क्रमप्राप्त नाही. बरं, त्यांनी नियम घालून दिलेले आहेत, त्यांनी त्यांचं पालन केलं पाहिजे. हे नियम आपण स्वतः तयार केलेले नाहीत. ठीक आहे, हे आपण स्वतः तयार केलेले नाहीयेत. सर टेट झाल्यानंतर टेट कधी होईल? त्याला वेळ लागेल, साधारणतः डिसेंबर जानेवारीमध्ये ती होईल, त्याच्यानंतर आपण या ठिकाणी बोलूया. ठीक आहे.
ठीक आहे, चला एक मिनिट तुम्हाला ते हे सुद्धा दाखवून देतो. बरोबर हे टाकतोय, या इमेज पेन ड्राईव्हमध्ये सेव्ह करून आणून दिलं, लवकर दे. ठीक आहे, चला. नाही नाही, ती अजून होणारच आहे, पुढे डिसेंबरला किंवा जानेवारीला परत होईल ती. ठीक आहे, टेट डिसेंबर किंवा जानेवारीला परत होणार आहे, शक्यतो जानेवारीमध्ये जानेवारी 2027 मध्ये होईल. बाकी भेट द्या सर, नक्की भेट द्या, बऱ्याच उमेदवारांचा अन्याय होईल. नियमानुसार 82 मार्कांनी 100% देतो बरं का, तुम्ही त्याच्याबद्दल काही चिंता न करू नका, कारण मी तुम्हाला म्हटलं की मी स्वतः पुण्यामध्ये असल्या कारणानं मला ते जाणं शक्य होणार आहे. मी 100% सोमवारी वेळ काढतो आणि भेट देऊन येतो. ठीक आहे, त्यांना 82 वाल्यांना पास करावं लागेल बरं का, हां, याचं गॅरंटी तुम्हाला या ठिकाणी मी देतो तुम्हाला. ठीक आहे, 82 वाल्यांना त्यांना पास करावं लागेलच. फक्त एक मिनिटं, नाही उपकार वगैरे नाही, ती माझं कर्तव्य असेल आणि कर्तव्य म्हणून जातोय, कोणावर उपकार करणं नाहीये, कर्तव्य म्हणून जाईल. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, माझं ते कर्तव्य असेल आणि कर्तव्य म्हणून जाईल. ठीक आहे, त्यामुळे ते या ठिकाणी नाहीच. ठीक आहे, मला 86 मार्क्स येत आहे, चेक केलं मी, रिझल्ट 78 आलाय. हा, त्याचे सुद्धा ऑब्जेक्शन टाकून द्या ना, ऑब्जेक्शन टाकता येतं ना, त्याचं तर ऑब्जेक्शन टाकाच तुम्ही. ठीक आहे, त्याचे ऑब्जेक्शन्स टाकाच तुम्ही. 100% 100% प्रयत्न मी करतो आहेच. ठीक आहे, एक मिनिटामध्ये तुम्हाला त्यांचं जे आहे, त्यांचाच नियम आहे, त्यांनीच बनवलेलं आहे, ते पूर्णपणे या ठिकाणी तुम्हाला दाखवून देतो, जेणेकरून या ठिकाणी काय होईल तर मग पुढे जाता येईल. फक्त एवढी विनंती असेल की जेव्हा एखादं लेक्चर घेतलं जातं तेव्हा ते व्हिडिओ कम्प्लिटली बघत चला. परीक्षा परिषदेच्या बाजूने कोणताही शिक्षक उभा राहणार नाही, लक्षात घ्यावा, तो तुमच्याच बाजूने उभा असतो. मग सकाळच्या व्हिडिओच्या खाली बऱ्याच जणांनी कमेंट केलं की काहीतरी परीक्षा परिषदेची बाजू घेते किंवा काहीतरी अशा पद्धतीनं आहे. ठीक आहे, सो ते कधीच होत नाही बरं का. येस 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 100% सर, मी फक्त स्वतः 82, हो 21चे असाल तुम्ही, 21चे असाल तर त्यांनी ते दिलेलंच आहे. ठीक आहे, एकच मिनिट तुम्हाला ते दाखवतो. ना, तर इथं तुम्हाला या ठिकाणी दिसतंय, हा ऍक्च्युली जर बघितलं तर जुना आहे, पण हरकत नाही. ठीक आहे, तेच आहे, ते त्यांचाच निर्णय आहे, तो सुद्धा आपल्याला इथं पाहता येईल, बघून घेऊ शकता. इथं दिसतंय क्लिअर तुम्हाला. ठीक आहे, इथं हा 2013चा आहे. ठीक आहे, इथं जर बघितलं या ठिकाणी इथं त्यांनी सांगितलं की उपरोक्त सूत्रान्वये दिलेल्या टक्केवारीनुसार खुल्या प्रवर्गातील परीक्षार्थींना 59.50 व त्यापेक्षा ओपनसाठी, मिनिट, ठीक आहे, ओपनसाठी 59.50 इथं त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतंय 54.50 व त्यापेक्षा जास्त टक्के असल्यास पात्र समजण्यात आले आहे. म्हणजे हे कधीच आहे, हे 2013चं आहे बरं का. ठीक आहे, याच्यानंतर आपण या ठिकाणी जर बघितलं तर 2021चा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवून देतो, म्हणजे तुम्हाला ते लक्षात येऊन जाईल. दोन्ही एकच. ठीक आहे, चला, तर हे ते परिपत्रक आहे, याच्या माध्यमातून तुम्हाला ते लक्षात येऊन जाणार आहे. ठीक आहे, चला इथं तुम्हाला स्पष्टपणे दिलेलं आहे बघा. दुसरा नसेल रिसेंटचा, हो त्याच्यामध्ये दिलेलं आहे, येस क्लिअरली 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 दिलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळं चौथ्या मुद्द्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. ठीक आहे, चौथ्या मुद्द्यात त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे बघा. 100% फायदा व्हावा आपण प्रयत्न करणारच आहोत, 100% मी जाऊनच येतो, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. ठीक आहे, विषय सोडून विचारत आहे बद्दल क्षमस्व, पण करा की बीएड की MSc काय करावे. थांबा, हे आत्ता नाही बोलत त्याच्यावरती. 82 गुण मिळवणारे उमेदवार सर्व एक विषयाला भेट द्यायला जायचे असेल तर तसे पण नियोजन करूया सर आपण. मी 100% ते पण प्रयत्न करतो, अगोदर मी जाऊन येतो, त्यांनी जर मला प्रतिसाद दिला नाही तर मग आपण पुढचं पाऊल या ठिकाणी 100%, कारण आपल्याकडं 21 तारखेपर्यंत वेळ आहे. ठीक आहे, 21 तारखेपर्यंत वेळ, सोमवारी मी जाऊन येतो, काय त्यांचं म्हणणं आहे तेही ऐकून घेतो. ठीक आहे, आणि मग त्याच्यानंतर ते काही सांगतील ते जे काही सांगतील त्याच्यानुसार आपण ते जर म्हटलं की रिझल्टमध्ये बदल करूया तर अंतिम निकालामध्ये ते बदल करू शकतात आणि त्या परिस्थितीमध्ये मग आपण या ठिकाणी त्यांना बदल करावा लागेल. ठीक आहे, ठीक आहे, चला, नाही तेच एडिट करून देतील ना ते. ठीक आहे, तेच एडिट करून देतील, तेच एडिट करून देतील. ते ऑप्शन नाही आहे, ते कशा ते डायरेक्टली एडिट करून रिझल्ट आपल्याला फायनल हे करून देतील ना. आता ते तुम्हाला क्लिअरच दिसेल बघा, या ठिकाणी स्पष्ट चौथा मुद्दा आहे बघा. आता चौथा मुद्दा तुम्हाला स्पष्ट दिसेल. हे इथं सूत्र दिलंय, अचूक प्रश्नांचे मिळालेले गुण एकूण अचूक गुणांचे प्रश्नांचे गुणांनी गुणिले 100 असं आहे. उपरोक्त सूत्रान्वये मिळालेल्या टक्केवारीनुसार खुल्या वर्गातील उमेदवारांना किंवा परीक्षार्थींना 59.5% व त्यापेक्षा जास्त मार्क्स असतील तर त्याला या ठिकाणी, आणि मागास वर्गामध्ये काय 54.5, 54.50 व त्यापेक्षा जास्त टक्के असल्यास पात्र समजण्यात आले आहे. हे या ठिकाणी लक्षात येऊन जात आहे तुम्हाला. त्यामुळं आपल्याला चिंता करण्याचं काही कारण नाहीये, त्यांचेच नियम आहेत. ठीक आहे, त्यांचेच नियम आहेत, त्यांना पास करून द्यावं लागेलच. ठीक आहे, ठीक आहे, त्यामुळं 100% सोमवारी जाऊन येतो. सोमवारी त्याच ठिकाणाहून तुम्हाला अपडेट दिली जाईल. ठीक आहे, सोमवारी त्याच ठिकाणावरून तुम्हाला अपडेट देतो, करून देऊ, करून द्यायचंय ते पण करायचंय. ठीक आहे, ठीक आहे, चला ते पण देऊ आपण या ठिकाणी करून, चालेल. चला, आणि तुम्हाला आश्वस्त 100% करतो की सोमवारी जाऊन येतो, कारण आता आज जर बघितलं, आजही माझ्या अंदाजाने सुट्टी असते, उद्याही सुट्टी आहे. सोमवारी ऑफिस ओपन 10 वाजता ओपन होईल, तर मी 11 वाजता त्या ठिकाणी जाऊन ते संबंधित अधिकाऱ्याच्या या ठिकाणी काय करतो, भेट घेतो. ठीक आहे, ते पण आहे, तो पण प्रश्न आलेला आहे माझ्याकडं, तो सुद्धा या ठिकाणी मी त्यांना ते बोलतो त्यांच्या संदर्भामध्ये, पण हा मुद्दा तर त्यांना क्लिअरच करून देईल. ठीक आहे, मार्क्स मिळावा अशीच या ठिकाणी हे असेल. 100% प्रयत्न होतीलच, 100%. तुम्हाला म्हटलं ना की एकदा म्हटलं जाऊन येतो, तुम्हाला पूर्ण ताकदीनिशी मदत केली जाईल, त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाहीये. ठीक आहे, चला.
पण सेकंड पेपरला 82 आहेत 100%. मी तुम्हाला म्हणला की त्यांचेच नियम आहेत, आपण वेगळं काहीच करायचं गरज नाहीये, आपल्याला वेगळं काहीही करायचं कारण असणार नाही, गरजच पडणार नाही मुळामध्ये. ठीक आहे, त्यामुळं लक्षात ठेवायचं आहे. आणि NCTEचं जर तुमच्याकडे ती PDF असेल, मला ॲक्च्युली ती मिळाली नाही, NCTEची जी PDF आहे, ठीक आहे, ती जर तुमच्याकडे असेल तर मला कृपया या नंबरवरती शेअर करा. मला व्हॉट्सअपला ती NCTEची PDF जी आहे ती तुमच्याकडे जर असेल तर ती पण शेअर करा, म्हणजे मला ती सुद्धा एक प्रूफ म्हणून तुम्हाला दाखवता येईल. ठीक आहे, ठीक आहे, चला सगळे 82 वाल्यांना सगळ्यांनाच फायदा होईल बरं का, लक्षात ठेवा. 82 वाल्यांना 100% फायदा होईल, निर्णय 100% घेतला जाणार, त्यांना रिझल्ट बदलावा लागेल. ठीक आहे, त्यांना रिझल्ट बदलावा लागेल. नाही, चुकीची माहिती दिली नव्हती मी तुम्हाला, लक्षात ठेवा, मी तुम्हाला सकाळी तेच सांगितलं होतं की परीक्षा परिषदेनं काय केलेलं आहे. ठीक आहे, परीक्षा परिषदेनं काय केलेलं आहे मी तुम्हाला ते सकाळी सांगितलं. आणि शेवटी व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं असेल, शेवटी जर व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की NCTE नियमानुसार आपल्याला ते बदल करता येऊ शकतो, हे सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं होतं, मी तुम्हाला सकाळी तेच सांगितलं होतं. ठीक आहे, NCTE जे सांगितलं, आपलं सॉरी परीक्षा परिषदेनं जे सांगितलं होतं ते मी तुम्हाला सांगितलं, मी माझ्या मनाचं सांगितलेलं नव्हतं बरं का. सकाळचा व्हिडिओ सुद्धा व्यवस्थित पद्धतीने ऐकून घ्या. मी जे परीक्षा परिषदेनं कन्सिडर केलं होतं की 83 मार्क ते सांगितलं तुम्हाला, मी माझ्या मनाने सांगितलं नव्हतं की बाबा चुकीची माहिती आहे, ती चुकीची माहिती नव्हतीच, जे त्यांनी केलंय ते तुमच्या समोर मांडलं होतं मी. ठीक आहे, ठीक आहे, चला TET साठी थांबा. आता त्याच्यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट करणं ही संयुक्तिक ठरणार नाहीये. ज्यांचे होतील त्यांनी या ठिकाणी बॅचच्या संदर्भामध्ये इथं या नंबरवरती संपर्क करा. तुम्हाला नंतर या व्हिडिओमध्ये मी ॲडव्हर्टाइजमेंट करणार नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की ॲडव्हर्टाइजमेंट करण्यासाठी मास्तर येतो, पण लक्षात ठेवा सोमवारी तुमच्या बाबतची जी अपडेट आहे ती तुम्हाला कळवली जाईल, 100% कळवतो. हा, मी तुम्हाला तेच सांगितलं ना, त्यांनी पकडले असं सांगितलं ना मी तुम्हाला. योगेशजी तुम्ही लक्षात घ्या, मी माझ्या मनाचं सांगितलंच नव्हतं. तुमच्या लक्षात येते का की परीक्षा परिषदेनं काय केलं तर त्यांनी या ठिकाणी पकडले नाही, ते असे पकडतात, त्यांनी पकडलंय असं सांगितलं. 2024च्या निकालामध्ये त्यांनी तसं पकडलं आणि आता इथे तुम्हाला सांगितलं, ते सांगितलं मी तुम्हाला. ठीक आहे.
आत्ता त्यांनी काय पकडलं ते तुम्हाला सांगितलेलं आहे मी, 83 मार्क त्यांनी पकडतात, ठीक आहे, ते सांगितलं तुम्हाला. हो, तिथूनच घेईल शक्यतो, ठीक आहे, तिथूनच तुम्हाला ते लाईव्ह दिलं जाईल. ठीक आहे, चला चालेल. हा तेच ते म्हणजे व्हिडिओ जर व्यवस्थित ऐकला असेल तर त्याच्यामध्ये मी स्पष्टपणे त्यांनी जे केलं तेच सांगितलं होतं. मी ते सकाळी म्हटलं होतं की मी काही परीक्षा परिषदेची बाजू घेत नाही, कायम शिक्षक हा विद्यार्थ्यांच्या बाजूने असतो. ठीक आहे, मग तुम्ही वयाने मोठे असाल कदाचित, तर त्यामुळे लक्षात घ्या की या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ते पास करून देण्याची जबाबदारी असेल, त्यांना द्यावं लागेल, रिझल्ट द्यावा लागेल, त्यासाठी आपण वाटेल ते करण्याची तयारी या ठिकाणी ठेवणार आहोत. ठीक आहे, चला, ठीक आहे, चलो थांबूया. फक्त ज्यांच्याकडे NCTE ची PDF असेल त्यांनी या नंबरवरती कृपया पाठवून द्या. ठीक आहे, आणि माझ्याकडे ही तर आलेलीच आहे, म्हणजे हे त्यांना संदर्भ मी तर देऊ शकतो आता, ठीक आहे नाही. मुद्दा मांडा की ओपनला 83ला पास करा, तसं नाही होत ते, कारण तो मुद्दा संयुक्तिक ठरणार नाही. मी तुम्हाला क्लिअर सांगतो, मी तुम्हाला त्याबद्दल हे नाही, हा मुद्दा महत्त्वाचा आहे, तोच तुमचा क्लिअर होईल. 83ला पास करा, हे तुम्हाला तरी संयुक्तिक वाटत असेल तर तुम्ही सांगा, म्हणजे विद्यार्थ्यांच्या बाजूनं. बरं, तिथं गेल्यानंतर ते कसं असतं, प्रशासकीय लेवलला गेल्यानंतर त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या त्या पद्धतीनं या ठिकाणी घ्यावं लागेल. ठीक आहे, हां, उत्तरं चुकीचे दिलेत त्याबद्दल मी 100% तो मुद्दाही मांडेल. उत्तरं चुकीचे दिलेत, सायन्समधलाही आहे, CDP मधलेही काही आहेत, तर ते 100% तो मुद्दा तिथं मांडला जाईल आणि 82चा एक मांडला जाईल, एवढं मी या ठिकाणी मांडू शकतो. ठीक आहे, ठीक आहे, थांबूया, चालेल, चला. हे कसं असतं, याच्यावरती नाव असतं, याच्यावरती नाव असतं, विदाऊट नावाची मी तुम्हाला शेअर करतो. ही PDF नाही आहे, इमेज आहे, फोटो काढून टाकलेले आहेत त्या शिक्षकांनी, ते ऑलरेडी जॉईन आहेत, त्यामुळं त्यांच्या नावासहित ही पूर्ण नाही टाकता, एवढं तुम्हाला मी अवेलेबल करून देतो. एवढं जे आहे ते तुम्हाला, एवढं जे आहे एवढं म्हणजे त्यांचं जे 4 नियम आहे, 4-5, हे 5 तुम्हाला अवेलेबल करून देतो मी तुम्हाला. ठीक आहे, टेलिग्रामला टाकून देतो फक्त.
ठीक आहे, चला थांबू. 82 वाल्यांना 100% फायदा होईल असाच प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. चालेल, चला थांबतो. ठीक आहे, NCTEची तेवढी PDF इथं असेल तर या नंबरवर शेअर करून द्या तेवढी. ठीक आहे, तेवढी इथं विनंती करतो आणि थांबतो. Thank you so much. भेटू सोमवारी पुन्हा एकदा, मी येईल पुन्हा सोमवारी येईल मी. ठीक आहे, चला. आणि सर्वांनी मिळून सगळीकडून प्रयत्न करूया आपण, सर्वांनी मिळून सगळ्या बाजूनं प्रयत्न करता येतील. तर तुमच्या लेक्चरचा फायदा झाला. Thank you, thank you so much, thank you. Okay, पुढेही तुमच्यासाठी कायम योगदान असेल. Thank you.